श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारतीय क्रिकेट संघ सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहे. तिथे तीन सामन्यांची एकदिवसीय मालिका नुकतीच संपली असून उद्यापासून पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका सुरू होणार आहे. गेली काही वर्ष क्रिकेट जगतात सर्वच प्रकारात अधिपत्य राखण्यासाठी भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघात कमालीची चुरस आहे. त्यामुळे या दोन्ही संघातला प्रत्येक सामना महत्त्वाचा ठरतो. ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाला हरवणं हे कठीण मानलं जातं. नुकत्याच झालेल्या एकदिवसीय सामन्यांची मालिका ऑस्ट्रेलियाने दोन एक अशी सहज जिंकली. या दौऱ्यातल्या भारताच्या कामगिरीचा आढावा घेत आहेत क्रिकेट समालोचक, आकडेतज्ञ म्हणून पन्नास वर्षांहून मोठी कारकीर्द असलेले मिलिंद वागळे.
आपल्या देशात क्रिकेट हा एक रिलिजन म्हणतो आणि क्रिकेट मला वाटतं बारा महिने चर्चा किंवा संपतच नाही. एशिया कप संपली आणि त्याच्यानंतर थोड्याच दिवस मला वाटतं खेळाडूंना विश्रांती मिळाल्यानंतर आपला भारतीय संघ जो आहे तो ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर निघाला. पहिला जो सामना पर्थला झाला तो ट्रंकेटेड होता, म्हणजे पाऊस पडला होता. त्या सामन्यात भारतीयाने एकशे छत्तीस केले नऊ गडी बाद करून. पण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे भारतीय संघ डगमगला होता. त्यांचे चार विकेट फक्त पंचेचाळीस रन्समध्ये पडले होते. अक्षर पटेल आणि सुंदरची एक भागीदारी झाली, ज्याच्यात पटेलने एकतीस आणि सुंदरने अडतीस धावा केल्या आणि ऑस्ट्रेलियाने तो सामना फारच चांगल्या रीतीने जिंकला. हा पहिला सामना एक धक्का भारताला बसला. आणि मग आपण वळूया दुसऱ्या सामन्याकडे, जिकडे संपूर्ण सामना खेळला गेला पन्नास ओव्हरचा. भारताने पहिली आपली फलंदाजी केली, त्याच्यात त्यांनी दोनशे चौसष्ट केले नऊ गडी गमावून. रोहित शर्मा फॉर्ममध्ये आला, सेव्हन्टी थ्री रन्स केले आणि श्रेयस अय्यर दोन्ही MUMBAI चे खेळाडू एकसष्ट धावा केला. तर सगळ्यांना वाटलं की दोनशे चौसष्ट हा जो धावसंख्या होता तो भारताला फार सोपा पडणार ऑस्ट्रेलियाला. पण लक्षात ठेवा, ऑस्ट्रेलियन संघ तो पुरुषांचा असेना किंवा बायकांचा असेना, चेस करायला त्यांना आवडतं आणि त्यांनी हा सामना फारच चांगल्या रीतीने जिंकला. त्यांनी two hundred and sixty five for eight केले. भारताची फिल्डिंग याच्यावर थोडी शंका होती, स्लॉपी फिल्डिंग असं आपण म्हणतो. त्यांनी फिल्डिंग काही खास केली नाही आणि त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाला फार जास्ती धावा मिळाला. सिडनी क्रिकेटसाठी फार मशहूर आहे आणि तिकडे हा तिसरा ओडीआय सामना खेळला गेला. ऑस्ट्रेलियाने सर्वप्रथम दोनशे छत्तीस केले फॉर्टी सिक्स पॉईंट फोर ओव्हर्समध्ये. म्हणजे ही आश्चर्याची गोष्ट मला का वाटली, कारण एवढी स्ट्रॉंग बॅटिंग लाईनअप असून सुद्धा पन्नास ओव्हर त्यांनी संपूर्ण पन्नास ओव्हर ते खेळले नाहीत. क्रिकेट हा सामना टीम गेम आहे आणि तुम्ही जर ह्या सामन्यात बघितलं तर ऑस्ट्रेलियाच्या सगळ्या बॅट्समननी चिप इन केलं, म्हणजे वीस तीस चाळीस रन्स केले. पण एक मोठी जी पार्टनरशिप पाहिजे होती, एक मोठा धाव पाहिजे होता, म्हणजे शंभर किंवा पंच्याहत्तर रन्स, ते त्यांच्याकडनं आले नाहीत आणि त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाने फक्त दोनशे छत्तीस ऑल आउट हा पहिली बॅटिंग करताना. भारतावर प्रेशर होतं कारण ते दोन सामने हरले होते आणि हरल्यामुळे आपले लोक इकडे आणि ही मॅच लाईव्ह रेडिओवरती ब्रॉडकास्ट होता, तर लोक बघत होते की रोहित शर्मा आणि विराट कोहली पुन्हा स्कोअर करतील का. आदल्या मॅचमध्ये रोहित शर्माने तर केलेच होते त्र्याहत्तर रन, पण या मॅचमध्ये सुरुवात चांगली झाली, चांगली पार्टनरशिप उभारली होती रोहित शर्मा आणि कप्तान गिलमध्ये, पण गिलची चोवीस वरती एक बादी झाली आणि मग त्याच्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहलीची बॅटिंग काय म्हणू याच्याबद्दल. आणि मला वाटतं सर्व क्रिकेट जे मी काय बघितलंय त्याच्यात रोहित शर्मा आणि विराट कोहलीने असे स्ट्रोक्स खेळले जे मला फारच आनंदी केले. सगळ्या क्षेत्रात म्हणजे cover drive, straight drive, hooks, pulls, नंतर इनोव्हेटिव्ह स्ट्रोक्स हे सगळे दोघांनी खेळले. रोहित शर्माने एकशे एकवीस, एकशे पंचवीस गेंद खेळून आणि विराट कोहलीने चौऱ्याहत्तर. भारताने हा सामना नऊ विकेट राखून जिंकला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सिक्स्टी नाईन बॉल्स राहिले होते आपल्याला खेळण्यासाठी. तर ओडीआयचे तीन सामने संपले. ऑस्ट्रेलियाने हा जो शृंखला आहे ती टू वन अशी जिंकली आहे. पण मी म्हणेन इंडियाने आपला जो लॉस्ट प्राईड होता तो सॅल्वेज केला. जर तिन्ही सामन्याचं जर आपण एक विश्लेषण केलं तर मला थोडं आश्चर्य वाटतं की तिन्ही सामन्यात तीनशेच्या वरती धावसंख्या कुठल्याही संघाने केली नाही. पन्नास ओव्हरमध्ये हल्ली इव्हन वुमेन्सचं जे क्रिकेट वर्ल्ड कप चालू आहे त्याच्यात सुद्धा तीनशे चाळीस तीनशे पन्नास धावा आरामात झालेल्या आहेत. दोन्ही संघाने आपली बॅटिंगचं जे परफॉर्मन्स आहे वाढवलं नाही. भारतीय संघाचं फिल्डिंग मी म्हटल्याप्रमाणे थोडंसं स्लॉपी होतं, ते त्यांना सुधारावं लागेल. विराट कोहली आणि रोहित शर्माचं जे प्रेझेन्स लोक म्हणत होते त्यांना आपण ऑस्ट्रेलियाला का घेऊन चाललो आहे, पण form is temporary, class is permanent म्हटल्याप्रमाणे आणि तर त्यांचं प्रेझेन्स एक इन्स्पिरेशन असतं. आपला जो संघ आहे ज्याच्यात शुभमन गिलची जी कप्तानी आहे मला फारच आवडते. एशिया कपमध्ये फार त्यांनी केली होती, आता ओडीआय मध्ये फार चांगली कॅप्टन्सी करतो आहे आणि आपला संघ म्हणजे एक ब्लेंड ऑफ युथ आणि एक्सपिरियन्स आहे. आणि मला खात्री आहे की आपण जेव्हा आता दोन हजार पंचवीस संपवणार आणि दोन हजार सव्वीस कडे वळणार तेव्हा भारतीय संघ असाच चांगला करत राहणार.
श्रोते हो, ऑस्ट्रेलिया दौऱ्याचं वैशिष्ट्य ठरलं ते रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचं दीर्घकाळानंतर आंतरराष्ट्रीय सामन्यात पुनरागमन. या दोघांनीही कसोटी आणि टी ट्वेंटी सामन्यातून निवृत्ती घेतली असली तरी एकदिवसीय सामन्यासाठी ते उपलब्ध असल्यामुळे त्यांची संघात निवड झाली. साहजिकच क्रीडा रसिकांच्या नजरा या दोघांच्या कामगिरीकडे लागल्या होत्या. या दोघांची या मालिकेतली कामगिरी आणि भावी कारकीर्द याविषयी भाष्य करत आहेत क्रिकेट प्रशिक्षक म्हणून पन्नास वर्षांहून मोठी कारकीर्द असलेले आणि प्रशिक्षकांचे प्रशिक्षक अशी ओळख असलेले विलास गोडबोले.
पहिली गोष्ट म्हणजे ते दोघे खेळले या खेळणार आणि लोकांना उत्सुकता वगैरे, ते दोघे लिजंड आहेत. त्यांनी आतापर्यंत एवढं परफॉर्मन्सेस दिलेले आहेत आणि त्याच्यावर कोणाला डाऊट असायलाच नको. म्हणजे त्यांना घेतले आणखी काही लोक म्हणतात त्यांची ट्रायल चालू आहे, ट्रायल वगैरे चालू हास्यास्पद आहे. किंवा त्यांना परफॉर्मन्स केला तर घेणार पुढे, नाही तर नाही घेणार वगैरे, या गोष्टी मला जरा खटकल्या. म्हणजे त्या दोघांना तुम्ही काय टेस्ट करणार आहात आता? पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की दोघांनी परफॉर्मन्स केले. विराट पहिल्या दोन मॅच फेल गेला, रन्स केल्या, रोहित चांगला खेळला. आज एक साधं उदाहरण मी देतो तुम्हाला. आज मला असं वाटतं Sachin at this age also if he plays white ball cricket ना, he will get run. तर व्हाईट बॉल क्रिकेट असा गेम आहे की रन्स होणारच तुमच्या थोडा वेळ उभे राहिले की. पण आपण किती वर्ष त्यांना खेळवणार? एक मला मोठा प्रश्न पडतो. सत्तावीस म्हणजे अजून दोघांचं वय किती, एक अडतीस आहे तो चाळीस होईल, दुसरा छत्तीस आहे तो अडतीस होईल. आणि आपल्या फ्युचरचा विचार आपण का नाही करायचा? इंग्लंडला ते दोघे नव्हते ऑस्ट्रेलिया टूर नंतर, मुलं चांगली खेळली ना. रोहित आहे ना, रोहित या दोन इनिंग सुंदरच खेळला. कम्पॅरेटिव्हली विराट आणि त्याच्यात दोन वर्षाचं अंतर आहे. आता विराट कोहलीचं काय झालं बघा, दोन इनिंगला तो आउट झाला, तो बॉलच्या जवळ जाऊच शकला नाही. सेकंड इनिंगला तो अक्रॉस खेळला. हे लक्षण काय माहितीये का, जेव्हा पाय बॉल पडायच्या अगोदर अक्रॉस टाकतो ना तो, त्याचा अर्थ तो वय झालं त्याचं. आणखीन दुसरं प्रेशरमध्ये आहे, रन्स होत नाहीत ते, हे होणारच पाय बॉलवर जाता येत नाही, पाय जात नाही. शेवटी mind goes faster than the body. त्या एजला जसं वय वाढतं, you know what you are suppose to do, but your body doesn't react to your orders received from the brain. आणखीन दोन वर्षांनी त्यांचं अजून स्लो डाऊन होतील सगळं. आपण किती रिस्क घ्यायचं, किती म्हणजे त्यांच्यावर डिपेंड राहायचं. They have proved beyond doubts, everybody doubt. They are legendary cricketers. I have nothing to say about you. I know no one can doubt their calibre, but then at the age of thirty eight again you want to depend on them. पण तरी सुद्धा they will win the match. I am not saying they might play and might win the World Cup. सगळ्यात महत्वाची गोष्ट की शेवटी एक वेळ अशीच येणार की त्यांनीच डिसाईड करायला पाहिजे खेळायचं की नाही ते, आणि त्यांनीच जागा मोकळी करून दिली पाहिजे. शेवटी त्यांनी when they are on top they should retire. मग नंतर समजा एक वाईट धरून चाला की वर्षभराने दोघे फेल गेले आणि काढले, काय मिळवलं मग आयुष्यात त्यांनी?
श्रोते हो, भारत आणि ऑस्ट्रेलिया संघांदरम्यान उद्यापासून पाच टी ट्वेंटी सामन्यांची मालिका सुरू होते. या मालिकेमध्ये भारतापुढची आव्हानं आणि संघाची व्यूहनीती याविषयी सांगत आहेत ज्येष्ठ क्रिकेट अभ्यासक आणि सी सी I लिजंड क्लबचे सदस्य अमोघ मथुरे.
आजपासून साधारण तीन ते चार महिन्यांमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक सुरू होणार आहे. त्यामुळे प्रत्येक आंतरराष्ट्रीय संघ आता खेळल्या जाणाऱ्या टी ट्वेंटी सामन्यांकडे विश्वचषकासाठी संघबांधणी करणे या दृष्टिकोनातून बघत आहे. त्यामुळे ह्या मालिकेला ह्या पार्श्वभूमीवर विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे. जगभरात कुठेही खेळत असला तरी ऑस्ट्रेलियन संघ हे एक मोठं आव्हान असतं. त्यात आता ते त्यांच्या घरी खेळत आहेत. त्यात भर म्हणून नुकत्याच पार पडलेल्या एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत त्यांचे बरेच खेळाडू चांगल्या फॉर्ममध्ये आहेत हे आपण बघितलं. त्यामुळे या मालिकेत त्यांना हरवणं हे कुठल्याही आव्हानापेक्षा कमी नाही. दुसऱ्या बाजूस भारतीय संघाची घोडदौड सुरू आहे. दोन हजार चोवीस साली विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय टी ट्वेंटी संघाने खेळलेल्या सत्तावीस सामन्यांपैकी बावीस सामने जिंकलेले आहेत. तसंच गेल्या सलग नऊ सामन्यांमध्ये भारतीय संघ अजिंक्य राहिला आहे. त्याचबरोबर भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान आजतागायत झालेल्या तेहतीस टी ट्वेंटी सामन्यांपैकी वीस सामने भारतीय संघाने जिंकलेले आहेत. त्यामुळे कागदावर बघता भारतीय संघाचं पारडं जड वाटू शकतं. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दोन हजार चोवीस सालचा विश्वचषक जिंकल्यावर भारताच्या प्रमुख खेळाडूंनी म्हणजे रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जाडेजा यांनी टी ट्वेंटीमधून निवृत्ती स्वीकारली होती. आणि जरी त्यांच्या जागी आलेल्या अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, शिवम दुबे, संजू सॅमसन यासारख्या नवीन खेळाडूंनी कर्णधार सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली संघाची धुरा समर्थपणे सांभाळली असली, तसेच काही महिन्यापूर्वी याच खेळाडूंच्या चांगल्या कामगिरीमुळे भारताने आशिया चषक जिंकला असला तरीही कर्णधार सूर्यकुमार यादव सकट बहुतांश टी ट्वेंटी स्पेशालिस्ट खेळाडूंकडे ऑस्ट्रेलियातल्या वेगवान खेळपट्ट्यांवर खेळण्याचा अनुभव नाही. त्यामुळे ते या नवीन आव्हानाला सामोरे कसे जातात यावर मालिकेचे भवितव्य अवलंबून राहणार हे नक्की. भारतासाठी एक चांगली गोष्ट की शुभमन गिल, हर्षित राणा, नितीश रेड्डी आणि एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेदरम्यान विश्रांती घेऊन पुनरागमन केलेला भारताचा सर्वात महत्त्वाचा खेळाडू जसप्रीत बुमराह यासारख्या खेळाडूंना ऑस्ट्रेलियामध्ये खेळण्याचा चांगला अनुभव आहे. त्यात भारतीय संघाला गौतम गंभीर सारखे अनुभवी प्रशिक्षक लाभले आहेत, ज्यांना या सर्व आव्हानांची कल्पना आहे, अनुभव आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संघ ऑस्ट्रेलियाच्या तगड्या आव्हानाला समर्थपणे सामोरा जाईल अशी सार्थ अपेक्षा ठेवणे गैर नाही. आधी म्हटल्याप्रमाणे दोन हजार चोवीसच्या विश्वचषकानंतर भारतीय टी ट्वेंटी संघ जोरात आहे. गुणी दर्जेदार खेळाडू तसेच सुयोग्य प्लॅनिंग यामुळे संघ I C सीच्या रँकिंग प्रणालीत पहिल्या क्रमांकावर आहे. आत्तापर्यंत त्यांच्यासमोर विशेष तगडं आव्हान देणारं कोणी समोर आलेलं नाही. खरोखर खडतर परिस्थितीत हा संघ क्वचितच सापडला आहे. पण आता ऑस्ट्रेलियाबरोबर खेळताना खडतर परिस्थितीत नवीन आव्हानांचा सामना करण्याची संधी समोर येत आहे. माझा असा अंदाज आहे की भारतीय संघ ही मालिका जिंकेल. तीन दोन या फरकाने की चार एक या फरकाने हे सांगणं कठीण आहे. परंतु या मालिकेचा निर्णय काहीही लागो, एक गोष्ट नक्की, भारतीय संघ विशेषतः तरुण खेळाडू या मालिकेतील अनुभवानंतर अधिकाधिक कणखर बनतील आणि त्याचा भारतीय संघाला भविष्यकाळात फायदा होईल हे नक्की. भारतीय संघाला ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या येत्या मालिकेसाठी शुभेच्छा.
श्रोते हो, आमचा वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R वरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवरही या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.